पुण्यात लाडक्या बहिणी आणि ज्येष्ठ नागरिक उतरले रस्त्यावर. एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे याकरिता तळ्यातील गणपतीला साकडे. विधानसभेच्या महायुतीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री पुनश्च एकनाथ शिंदेच व्हावे याकरिता पुण्यातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी सारसबाग येथील तळ्यातील गणपतीला साकडे घातले असून एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावं या जोरकस मागणीसाठी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी गणरायाला साकडे घालत एकनाथ शिंदे ज्येष्ठ नागरिकांचे श्रावण बाळ आहेत आणि त्यांच्या नेतृत्वातच राज्यात निवडणुका लढवल्या गेल्या होत्या, पुन्हा तेच मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं हीच सर्वसामान्यांची इच्छा आहे असे मत व्यक्त केलं. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी माझी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अशी ओळख तयार झाली असून ते पद सर्वश्रेष्ठ आहे. गेल्या 2.5 वर्षात आपण मुख्यमंत्री म्हणून केलेली विकास कामे आणि कल्याणकारी योजनांबाबत समाधानी आहोत. त्यामुळे महायुतीच्या मुख्यमंत्री पदाबाबत पंतप्रधान narendramodi आणि amitshah निर्णय घेतील तो आमच्यासाठी अंतिम असेल असे पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट भूमिका मांडली असली तरी पुण्यातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी रस्त्यावर येऊन सारसबागेत तळ्यातील गणरायाला प्रार्थना करीत लाडक्या बहिणींच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशी प्रार्थना उपस्थित महिलांनी केली. Pune शहरातील अनेक माता भगिनींनी यावेळी एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या प्रगतीसाठी घेतलेल्या कल्याणकारी योजना तसेच 18 पगड जाती आणि समाजाचे नेतृत्व करणारे सर्व धर्मियांचे लोकमान्य लोकनेते एकनाथ शिंदे आहेत. त्यामुळे बहुमत कोणत्याही पक्षाचे असले तरीही मुख्यमंत्रीपद हे सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी असल्याकारणाने सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानेही एकनाथ शिंदे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करावं अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी यावेळी केली. यावेळी मोठ्या संख्येने Pune शहरातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. हे विशेष.
शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे. शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाच पाहिजे.
योजना काढली आमच्यासाठी बी. हे आपले ज्येष्ठ नागरिक म्हणून आम्हाला अर्धी तिकीट केली. आम्हाला सगळं काय, आमच्या मुलींना सुद्धा, आमच्या मुलींसाठी सुद्धा लाडकी बहीण म्हणून योजना काढली. आम्हाला आनंद आहे आणि त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून बस.
की शिंदे साहेब तळागाळातून आलेले, त्यांना सगळ्यांची जाणीव आहे गोरगरिबांची, कारण त्यांनी ते हाल अपेष्टा भोगलेले आहेत, म्हणून ते आज इथं मुख्यमंत्री होण्याच्या ह्या पद्धतीत आहे. म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री व्हावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
2.5 वर्षच नव्हे तर येणारे पुढचे 5 वर्ष देखील आपल्या Maharashtra चं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबांनीच केलं पाहिजे.
आणि युतीला जे महायुतीला जे आतापर्यंत सगळ्यात मोठं बहुमत मिळालं आहे हे फक्त शिंदे साहेबांमुळेच मिळालेलं आहे आणि शिंदे साहेबांमुळेच आज जेवढ्या जनतेने त्यांना सपोर्ट केलेला आहे. हे महायुती येण्याचं सरकार जे येण्याचं कारण आहे तो फक्त सीएम साहेबांचा चेहरा म्हणजे शिंदे साहेबांचा चेहरा.